एकतीस डिसेंबरलाच एक मोठी कारवाई Thane पोलिसांनी केलेली आहे. घोडबंदर जवळ पोलिसांनी रेव्ह पार्टी उधळून लावली आहे. पार्टीत धाड टाकत पोलिसांनी दहा जणांना ताब्यात घेतले. ठाण्यातल्या घोडबंदरच्या कासारवडवली गावाच्या लगत ही रेव्ह पार्टी सुरू होती. पोलिसांनी कारवाई करत मद्यधुंद आणि नशेत धुंद असलेल्या तरुणांना ताब्यात घेतलंय. एमडी, चरस, गांजा, अल्कोहोल असे सगळेच प्रकारचे अंमली पदार्थ या पार्टीत सर्रास वापरलेले होते. ठाण्यात थर्टी फर्स्टच्या रात्रीच्या सेलिब्रेशन आधीच पोलिसांनी रेव्ह पार्टी उधळलेली आहे. कासारवडवली गावाजवळ एक रेव्ह पार्टी सुरू होती, जिथे पोलिसांनी धाड टाकली. ही रेव्ह पार्टी पोलिसांनी उधळून लावलेली आहे. तर एकीकडे राज्यभरात आता थर्टी फर्स्टच्या सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर पोलीस अलर्ट मोडवर आलेले आहेत. नाकाबंदी केली जाते आहे, विशेष लक्ष काही भागांवर ठेवलं जात आहे. तर अशातच ठाण्यात एक रेव्ह पार्टी उधळून लावण्यात आलेली आहे. कासारवडवली गावाजवळ
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ही रेव्ह पार्टी सुरू होती. एमडी, चरस, गांजासह सगळ्याच प्रकारचे अंमली पदार्थ या ठिकाणी वापरले जात होते, वापरण्यात आलेले होते. या ठिकाणी शंभर जण ताब्यात घेण्यात आलेले आहेत. हे सगळे तरुण तरुणी हे नशेच्या अंमलाखाली होते. तर कासारवडवली गावाजवळ रेव्ह पार्टीवर धाड टाकत पोलिसांनी ती पार्टी उधळून लावलेली आहे. खरं तर पोलीस अलर्ट मोडवर आलेले आहेतच. नववर्षाच्या सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर अशा रेव्ह पार्ट्यांचं आयोजन होऊ नये यासाठी खबरदारी घेतली जात होती आणि अशातच एक रेव्ह पार्टी पोलिसांनी उधळून लावली. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून घेऊया. कपिल, काय अधिकची माहिती आहे पोलिसांच्या या कारवाईबाबत?
नक्कीच पुढे कारवाई सुरू आहे. जवळपास नव्वद जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता त्यांना मेडिकलसाठी ठाण्यातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले आहेत. काल रात्री घोडबंदर परिसरामध्ये ही रेव्ह पार्टीची अरेंजमेंट केली होती. एका खाजगी प्लॉटवरती ही रेव्ह पार्टी दोन मुलांनी अरेंजमेंट केली होती. दोन जी मुलं आहेत, एक डोंबिवलीला राहतो आणि एक कळव्याला राहतो, अशी दोन मुलं आहेत. त्या दोन मुलांनाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्या सर्वात महत्वाचं म्हणजे सर्व अंमली पदार्थ जे होते मोठ्या प्रमाणात इथे भेटलेलं आहे. एल एस डी असतील, गांजा असेल, <clears throat> अशा मोठ्या प्रमाणात असे अंमली अंमली पदार्थ भेटलेले आहेत. त्यामुळे ही एवढी मोठी पार्टी आणि ते पण रेसिडेंटल परिसरामध्ये अरेंज करणं हा मोठं चॅलेंज होतं आणि ते मुलांनी करून केलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या अनेक पार्ट्या ठाण्यात होतात का याकडे तर पोलिसांचं लक्ष आहे, कारण की थर्टी फर्स्ट आहे आज आणि येऊर सारखं परिसर असतील, घोडबंदर सारखं परिसर असेल, अशा परिसरात अशा पार्ट्या होऊ शकतात आणि याकडे आता पोलिसांचं लक्ष असणार आहे.
हम्म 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 हम्म
पोलीस पोलिसांनी कडक कारवाई केलेली आहे आणि जवळपास नव्वद जणांना ताब्यात घेतलंय.
हम्म हम्म
त्यांची मेडिकल टेस्ट आता सुरू आहे.
नक्कीच. कपिल, तुमच्याकडे पुन्हा येतेच. आपण आपल्या प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा ही महत्त्वाची घडामोड सांगूया. ठाण्यात घोडबंदर रोडवर कासारवडवली गावाजवळ रेव्ह पार्टी पोलिसांनी उधळून लावली आहे. जवळपास नव्वदहून अधिक तरुण तरुणींना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले, नव्वदहून अधिक जणांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. कारवाई सध्या सुरू आहे. आता त्यांची मेडिकल केली जाते. ही दृश्य आहेत रेव्ह पार्टी पोलिसांनी उधळून लावल्यानंतर झालेल्या कारवाईची. तर ही दृश्य आहेत ठाण्यातली. थर्टी फर्स्टच्या रात्रीच्या आधीच पोलिसांनी ठाण्यात रेव्ह पार्टी उधळून लावलेली आहे. एमडी, चरस, गांजा सगळ्याच प्रकारचे अंमली पदार्थ या ठिकाणी वापरले जात होते.